नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. आज दिनांक डिसेंबर तीस रोजी A I M I M Nandura तालुकाचे वतीने मा तहसीलदार साहेब याचे मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन सादर करण्यात आला. या निवेदनात निमगाव तालुका, नांदुरा जिल्हा बुलढाणा येथे शासन निर्णयनुसार प्राथमिक आरोग्य केंद्र स्थलांतर करण्यास येत असलेल्या विलंबना का होत आहे व तसेच महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग दि. दोन आठ मे दोन हजार एकवीस रोजीचा निमगाव तालुका नांदुरा येथे स्थलांतरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय महामहिम मा राज्यपाल महोदय यांचे नावे पारित केला होता. मात्र अद्यापही संबंधित यंत्रणेने सदर निर्णयानुसार कार्यवाही करून प्राथमिक आरोग्य केंद्र निमगावला स्थलांतरित केले नाही. त्यामुळे महामहिम राज्यपाल महोदयांच्या अध्यादेशाचा अवमान आला आहे. तसेच सर्वसामान्य जनता त्या प्राथमिक आरोग्य केंद्रापासून मिळणाऱ्या आरोग्य सेवापासून वंचित राहत आहे. करिता निवेदनाद्वारे प्रशासनास प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्ण क्षमतेनिशी निमगावला स्थलांतरित करून सर्वसामान्य जनतेला आरोग्य सेवा दि. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा A I M I M पक्षातर्फे दि. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करणार याची माहिती सादर केली. या आमरण उपोषणात जर उद्भवणाऱ्या सर्वस्वी परिणामांची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशारा करण्यात आला. यावेळी उपस्थित बुलढाणा जिल्ह्याचे विद्यार्थी आघाडी जिल्हा अध्यक्ष मोहम्मद आमिर सोहेल, नांदुरा तालुका अध्यक्ष मोहम्मद सय्यद मंजूर, तालुका महासचिव मोहम्मद रिजवान खान, अबू जैद शेख मारूफ व कार्यकर्ता उपस्थित होते.